वडेट्टीवारावर ते व्हिडिओ काढून टीका करण्याचं काम केलं. जर ओबीसी ओबीसी नेत्यामध्ये, ज्येष्ठ नेत्यामध्ये जर वाद निर्माण होत असेल तर ओबीसी समाजाने कोणाकडे बघायचं? काल भुजबळ साहेब आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांवर सुद्धा बोलले.
अनेक आणखी आमचे जे आहेत लोक हे आमच्यावर नाराज होतात, आम्हाला बोलवलं नाही, अमुक नाही, तमुक नाही. काही लोक म्हणतात की आमचा फोटो छापला नाही, आम्हाला बोलवलंच नाही.
सरकारला धारेवर धरण्याऐवजी जर ओबीसी ओबीसी नेत्यामध्ये, ज्येष्ठ नेत्यामध्ये जर वाद निर्माण होत असेल तर ओबीसी समाजाने कोणाकडे बघायचं? माझी भुजबळ साहेबाला कळकळीची विनंती की खरं तर तुम्ही तो व्हिडिओ तिथं दाखवायलाच नव्हता पाहिजे आणि दाखवला तरी आणखी बी तुम्ही मागच्या कुरघोड्या काढल्यात याच्यात वेळ घालू नका, तुम्ही एकत्र येऊन लढलं पाहिजे. काल भुजबळ साहेब आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांवर सुद्धा बोलले, परंतु प्रश्न असा आहे, मागच्या यापूर्वी कोण काय करत होतं त्याच्याशी आपल्याला घेणे देणं नाही. आज ओबीसीचं राजकीय अस्तित्व, ओबीसीचं भवितव्य धोक्यात असताना जे रस्त्यावर येत आहेत, जे मोर्चे काढतायत, जे ओबीसीची बाजू घेतायत ते सर्व आपले, तर मग त्यांचं मागचं कशाला आपण शोधून काढायचं? परंतु काल भुजबळ साहेबांनी कुठेतरी श्रेयवादाच्या लढाईमध्ये वडेट्टीवारावर ते व्हिडिओ काढून टीका करण्याचं काम केलं, बाळासाहेबांवर टीका करण्याचं काम केलं. आम्हाला तर सगळ्या आमच्यासह सर्व ओबीसी समाज बांधवांना असं वाटतं की भुजबळ साहेब, बाळासाहेब आणि वडेट्टीवार साहेब आणि मुंडे बंधू भगिनी हे सगळे एकत्र येऊन हा लढा देण्या दिला पाहिजे. परंतु जर भुजबळ साहेबांच्या मनात आम्हाला काय कळना, आणि खरं तर राज्य सरकारवर टीका करण्याऐवजी जर तुम्ही ओबीसी नेत्यांना जर टार्गेट करत असाल तर ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपल्याशिवाय राहणार नाही. आणि मला वाटतं मग मला सुद्धा असं वाटायला लागलंय की मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला त्यांच्यावर टीका करायची सांगितली का? मुख्यमंत्र्यांनीच मग आता मुख्यमंत्र्यांनी ओबीसीचा गळा घोटलाय, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ओबीसीचा गळा घोटलाय, मग तुम्ही राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून राज्य सरकारचं कुठेतरी पाठराखण कराल का? भुजबळ साहेब हे योग्य नाही, भुजबळ साहेबाकडून तरी आम्हाला अपेक्षा नाही. भुजबळ साहेबांनी सगळ्याला घेऊन चाललं पाहिजे. काल भुजबळ साहेबांनी भाषणाच्या अगोदर, प्रस्ताविकाच्या अगोदर सुद्धा कुठेतरी लक्ष्मण हाके आणि आमचे सुद्धा तिथं उणे दुने काढले की कोणाचे फोटो नव्हते म्हणून तिथं नाराज झाले, कोणाचं काय झालंय म्हणून नाराज झाले, जिनका जमीर जिंदा होता है वो खुद खुद चले आते है. मग भुजबळ साहेब नागपूरच्या मेळाव्याला का नाही आले? भुजबळ साहेबांनी नागपूरच्या मोर्चाला यायला पाहिजे होतं ना, आणखी बी मोर्चे होतील, मग भुजबळ साहेब स्वतः येतील का? असं काय नसतं, ज्याला येता येतं ते येतं, ज्याला शक्य असतं ते येतं. परंतु आपण कोणाला इन्व्हाइट केलंय नाही केलं त्या बी गोष्टी असतात आणि जाणीवपूर्वक एकमेकात वाद लावणं योग्य नाही. आजची ती घडी नाही, शत्रू मोठा आहे, शत्रूला हरवण्यासाठी आपल्याला एकत्र राहावं लागेल आणि राज्य सरकारने पाठीत खंजीर खुपसला, राज्य सरकारला धारेवर धरावं लागेल, नंतर जरांगे, अगोदर राज्य सरकार नंतर जरांगे. जरांगे तुमच्यावर बोलला, वडेट्टीवार साहेबावर बोलला, बाळासाहेबावर बोलला किंवा मुंडे बंधू भगिनीवर बोलला तर आम्ही समर्थ आहोत त्याला उत्तर द्यायला, त्याच्यासोबत दोन हात करायला आम्ही समर्थ आहोत. परंतु जर तुम्हीच तुमच्यात भांडत बसले तर हे योग्य नाही आणि हे आम्हाला आवडलेलं नाही.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आत्ताच एक कमेंट वाचली आहे. त्या कमेंटमध्ये असं लिहिलेलं होतं की ओबीसींचं आरक्षण हे व्हेंटिलेटरवर असताना आपल्या आपल्यातच भांडत बसणं कितपत योग्य आहे. आता जी कमेंट करणारी व्यक्ती आहे ती कुणासाठी बोलतीये, कुणामुळे बोलतीये, काय बोलतीये? आणि एक मुद्दा नवीन सुरू झालेला आहे, नवनाथ वाघमारे. ज्या नवनाथ वाघमारे यांना बीड येथे झालेल्या सभेमध्ये माईक दिला नाही किंवा बोलणं त्यांचं टाळलं गेलं, त्यांना बोलू दिलं नाही, म्हणून आता ते काँग्रेसकडून पैशाचं पाकिट घेऊन बापावर बोलतायत असं सपना माळी, ज्या छगन भुजबळ यांच्या धडाडीच्या कार्यकर्त्या आहेत, त्यांची एक पोस्ट सोळा तासांपूर्वी त्यांच्या फेसबुक अकाउंटवरती त्यांनी केली आहे. त्या पोस्टमध्ये काय लिहिलेलं आहे ते आधी वाचू आणि नंतर नवनाथ वाघमारे काय म्हटलेत ते देखील बघू. तर नवनाथ वाघमारे हा आता भुजबळ साहेब यांना म्हणजेच बापाला शिकवायला निघाला. हा नवन्या हाके सरांबद्दल, सरसाने सरांबद्दल गरळ ओकतोय आमच्या पुढे. आता काँग्रेसकडून पैशाचं पाकिट घेऊन हा बोलतो आहे कुत्रा. आणि मी त्याच्या व्हिडिओवर कमेंट केली तर कमेंट डिलीट मारली आणि कमेंट बॉक्स काढून टाकलाय. इतका मोठा झाला का रे कुत्र्या, नवन्या वाघमाऱ्या.